सगळेच भाव वाढलेले आहे. एका पद्धतीने लाडकी बहीण योजना दिली, बट माहीत आहे का, सगळे म्हणजे तेलाचे भाव वाढले, म्हणजे गृहिणींचं सगळं म्हणजे व्यवस्थापनच कोलमडलेलं आहे.
अगर बिजली के भाव बढ़ गए, मोबाइल के रिचार्ज के भाव बढ़ गए.
धानाला भाव नाही, काय नाही, सब लूटमारा येते चालू.
वीज बिलामध्ये युनिटच्या दर थोडासा कमी व्हायला पाहिजे आपल्या महाराष्ट्रामध्ये.
मोठे मोठे समोरच झाले, मागं लहान राहिले तर मागच राहिले.
Gadchiroli विधानसभाचा आज अंतिम अ, प्रचाराचा दिवस आहे आणि तीन वाजेपर्यंत प्रचार आहे. अशातच गडचिरोली जिल्ह्यातील आणि गडचिरोली विधानसभातील काय प्रश्न आहे, आपण आहो आगार विभागाच्या बसस्टँडच अ, गडचिरोली या ठिकाणी. या ठिकाणी जाणारे प्रवासी आहे, यांच्याकडून आपण अ, जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. अ, काकाजी, आपण कुठून आले आहात?
नवरगाव.
नवरगाव. काय म्हणता, काय परिस्थिती आहे यावेळी? काय
म्हणजे सगळी काळजी, सगळं सगळा माहोल म्हणजे सगळा महागाचा आहे. तेलावर भाव सगळा सगळा इलेक्ट्रिकवर भाव, सगळाच भाव आहे, चालू आहे इथं आता. कोणती काय
काय तुम्ही काय शेत शेतकरी आहात?
हो, शेतकरी आहोत.
तुम्ही शेतकरी आहात?
हो.
काय शेतीचे भाव वगैरे वधारले?
काय शेती, धानाला भाव नाही आहे. धानाला कुठं भाव आहे? जे सगळा हेच आहे, तर धानाला भाव नाही, काय नाही, सब लूटमारा येते चालू.
भाजप सरकारने म्हटले आहे की शेतकऱ्याला योग्य मोबदला दर मिळाला आहे.
हम्म. का कुठं आहे भाजप सरकारचं काय कुठं काहीच नाही आहे. भाजप आहे तसाच, अ, आपला काँग्रेस आहे तसाच, सगळे तसेच, सब आपल्या मताचे आहेत.
काय महागाई वाटतं का तुम्हाला आता?
महागाई म्हणजे भयंकर महागाई वाढली आहे ना साहेब.
आता लाडली बहीण योजना चालू केली आहे, त्यामुळे फायदा झाला का?
का फायदा? त्याचा पायाचा फायदा, तो कोणता फायदा? इकडे फायदा केला, तिकडे लूटमार झाली ना चालू सगळी. तेलावर भाव सगळा सगळा भाव, इकडे लाडका बहिणीला दिले पैसे, तिकडे सगळा हा, भाव वाढवून टाकले.
भाव वाढलेला आहे. तिकडे जाते, आमचा पैसा आम्हाला येतात.
हा बस, दुसरं काय?
का काकाजी, तुम्ही कुठून आले आहात?
मुरमाडी.
मुरमाडीवरून आले आहात.
हा.
काय वाटतं की यावेळीची स- सरकार कशी असायला पाहिजे?
पंजाली आपण पडो उठो काय हो आम्हाला डायरेक्ट
असं असं का बरं विचार करता?
विचार, मी जन्मलो अजून तर माझं मत अजून त्याच्याबद्दल फुटला नाही. तर अजूनही मी मोरे पावसाचं ब्याऐंशी चालू आहेत, आता फुटणार नाही. त्या एसी समाजच्या मुलाचा मोठा नाश केला मोदी आला तेव्हापासून, माहीत आहे का?
काय नुकसान झालं असं वाटतं तुम्हाला?
सभा सभा झाला ते दुसरे पोरं लावून आमच्या एसी समाजचे पोरं राहिले तसे.
यावेळी जी सरकारमध्ये कसे लोक असायला पाहिजे?
सरकारमध्ये शांतते लोक असायला पाहिजे, जे करून दाखवते तेच असायला पाहिजे, नसणारे नस नाहीच पाहिजे. पण आता आपण काय कुणालाही ओढून देऊन टाकतो, तेच मध्ये मध्ये होतात. मोठे मोठे समोरच झाले, मागं लहान राहिले तर मागच राहिले.
तुमच्या गावाच्या विकासामध्ये काय कमी आहे किंवा रस्ते रो रोड झाले आहेत का?
रोड तर व्हायचेच आहेत, रोड तर फुटफाट आहे पूर्ण.
म्हणजे आता महागाई वगैरे वाढली आहे.
हर गोष्टीची महागाई वाढली, तेलाचे भाव वाढले, धानाचा भाव नाही.
धानाचे भाव कमी होऊन राहिले.
लाडली बहीण योजना शासनानं चालू केलेली आहे, त्याबद्दल काय म्हणणं?
लाडली बहीण योजना शासनाने चालू केली ते एक प्रकारचं चांगलंच आहे, अं, परंतु हे पुढे जर चालू राहिली तर बेटर होईल काय.
बरं.
आणि समजा अं, सर इथं पण समजा काही जर सरकार पडली किंवा काही जर झालं तर ती लाडली बहीण योजना तशीच चालू राहावी असं सगळ्यांना वाटते, पण मे बी काही सांग सांगता येणार नाही.
प्रियंका गांधी यांचा कार्यक्रम झाला होता, त्यांनी तीन हजार रुपये देण्याचं हे केलं होतं.
ते फसवे आश्वासन आहे. तीन हजार रुपये आई म- मग समजा समजा काँग्रेसने जर द्यायचेच होते तर या अगोदरच द्यायला पाहिजे होते. जेव्हा समजा महायुती सरकारने सुरू केले लाडली बहीण योजनेचे दीड हजार रुपये, तेव्हा मग काँग्रेसने कसं काय फसवा आश्व- आश्वासन द्यायचं की तीन हजार रुपये आम्ही देऊ म्हणून.
बरं, गडचिरोलीमध्ये जर आपण बघितलं तर रोड आहे, रस्ते आहे, नाले आहे, आजही मोठे म, प्र-, प्रश्न किचकट आहेत. हे मार्गी लागले असं वाटतं का?
अं, काही अंशी काही अंशी मार्गी लागले, परंतु काही अंशी अजूनही मार्गी लागलेले नाही आहे. कारण बऱ्याचपैकी म्हणजे इंटिरियरमध्ये काही रोडही नाही, नाल्याही नाही आणि वेळ पडली तर त्यांच्या घरापर्यंत स्ट्रीट लाईटसुद्धा गेलेली नाही आहे. तिथं अजूनपर्यंत रस्तेच गेलेले नाही आहे काय, तिथपर्यंत अजूनपर्यंत रस्ते आणि नाली काहीच पोचलेली नाही आहे. सर्वांचे पाणी गटाराचे रोडवर येतात, लोकांना जायला व्यवस्थित रस्ते नाही आहे. जिथे झाले तिथेच झाले, बाकी ठिकाणी नाही झाले आहे.
गडचिरोलीच्या विकासासंदर्भात संदर्भात आपण जर बघितलं तर काय अपेक्षित वाटतं तुम्हाला?
गडचिरोलीचा विकास अ, पाहिजे तसा झालेला नाही आहे. कारण अ, जरी म्हणजे मोठे मोठे नेते म्हणत असतील का विकास झाला, परंतु माझ्या हिशोबाने अजूनपर्यंत काही फार विकास झालेला नाही आहे.
आरोग्य आहे, शिक्षण आहे, वीज आहे, या संदर्भात काय वाटतं तुम्हाला एक महिला म्हणून? आणि, अ, सध्याचं स्वयंपाकघरातलं बजेटही कोलमडलं आहे, या सरकारबद्दल जे, अ, आहे आजची, त्याबद्दल काय वाटतं?
स आत्ता तसं जर पाहिलं तर सगळेच भाव वाढलेले आहे. एका पद्धतीने लाडकी बहीण योजना दिली, बट माहीत आहे का सगळे म्हणजे तेलाचे भाव वाढले, म्हणजे गृहिणींचं सगळं म्हणजे व्यवस्थापनच कोलमडलेलं आहे. आणि राहिला शिक्षणाचा प्रश्न, तर मला असं वाटते सरकारने जे लाडकी बहीण योजना दिली, लाडकी बहीण योजनेपेक्षा सर्वांना इंग्रजी शाळेचे जर शिक्षण दिलं तर त्याहीपेक्षा चांगलं होईल.
आरोग्याची समस्या आजही इथल्या पेशंटला नागपूर किंवा चंद्रपूरला जावं लागतं, या संदर्भात आरोग्याबद्दल काय वाटतं आपल्याला?
आरोग्याची समस्या तर आधीपासून आहेच इथे, कारण आरोग्याबद्दल तर म- म्हणजे इथल्या लोकांना फारशा फॅसिलिटीज नाही आहे. आजही जिल्हा सामान्य रुग्णालय म्हणा किंवा किंवा महिला रुग्णालय म्हणा, इथे बऱ्याचशा बऱ्यापैकी म्हणजे डेथ्स होतात, लहान मुलांचेही होतात आणि सिझेरियन झालेल्या पेशंटचेही होतात, इव्हन डिलिव्हरीच्याही पेशंटच्या होतात. कारण इथे म्हणजे पाहिजे तशी व्यवस्था अजूनपर्यंत नाही आहे. आणि बाकी लोक समजा जे काही म्हणजे अरेंजमेंट आहे ते म्हणजे कोऑपरेट नाही करत असं मला हरकत नाही. कारण एकच डॉक्टर एकच हे, मग त्याच डॉक्टरांच्या मागे लागावं लागते, मग तेही डॉक्टर अवेलेबल नसतात कधी कधी. त्याच्यामुळे आरोग्याची समस्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त आहे.
बिजली ज़्यादा हो गया, बिजली का रेट ज़्यादा हो गया है, तो वो लाड़की बहन का पैसा दिया मगर बिजली के भाव बढ़ गए, मोबाइल के रिचार्ज के भाव बढ़ गए हैं। पर लोगों को पाँच सौ रुपये रोजी हो गई है मजदूरी, भाई लोग की तीन सौ रुपये मजदूरी हो गई है, और किसान को धान का भाव तो नहीं मिल रहा है।
आपके येवली गांव में gadchiroli के विधानसभा क्षेत्र में आता है, तो पूरे गांव में रोड, रास्ते, बिजली हर वक्त रहती है क्या और हो चुकी है क्या सर?
नहीं नहीं नहीं, कुछ रोड तो ठीक है, बिजली बराबर नहीं रहती। हाँ, और तुम्हारे जो टावर दिए ये भी बराबर नहीं, नेट नहीं, कोई डाटा नहीं, कुछ मिलता ही नहीं, बेकार। वो जियो का भी और B S N L कोई डाटे वगैरह मिलते ही नहीं रहता.
माझं असं मत आहे की जसं विद्यार्थी शाळा शिकतात, जातीभेद नको. एस टीच्या मुलाला म्हणजे कन्सेशन प्रत्येक ठिकाणी, त्यांना राहायला हॉस्टेल, जेवण खावण सगळं फुकट. आणि आमचे ओबीसीची मुलं इतके हुशार असून ते अं, त्यांच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये तफावत खूप आहे.
वीज बिलामध्ये युनिटच्या दर थोडासा कमी व्हायला पाहिजे आपल्या महाराष्ट्रामध्ये.
हां.
आणि रोजगार रोजगार वगैरे वाढवायला पाहिजे.
आता विविध कंपन्या आता योग येत आहेत, तर रोजगार मिळेल असं नाही वाटत का?
मिळेल आता माहीत नाही. आता जर आता कोणता पक्ष आता जर समजा निवडून येईल ते डि त्याच्यावर डिसाईड करतील ते.
आता काय वाटतं, माहोल कोणाचा वाटतं आपल्याला?
आपल्याकडे आता सध्या तर बी जे पीचाच माहोल वाटला.
कंपन्या इथे कंपन्या पण नाही आहेत आणि बाहेर कंपन्या राहिल्यानंतर बाहेरचे बिहारचे लोक वगैरे इथे येऊन आहेत आणि इथल्या लोकांना काही म्हणजे व्यवस्थित बरोबर इन्कम म्हणजे इन्कम सोर्स काहीच नाही आहे इथं. रोड पण बराबर नाही आहेत. तुम्ही आ- आता बघितलं असेल तिकडे रोडावरती नाही का, अं, पूल आपला पूलवरून येताना नाही का तिथपर्यंत पूर्ण खराब आहे रोड. कुणी पण आला पण खराबच राहते. आणि जेव्हा राष्ट्रपती आले होते तेव्हा पूर्ण क्लीन एका दिवसामध्ये क्लीन केला. आधी तसाचा तसा रोड आहे, खराब झाला आहे पूर्ण रोड.
युवा म्हणून सगळ्यात पहिले वाटतं की हे जे फुकटाची जे रेवडी वाटत आहे ना, हे सगळ्यात पहिले बंद झालं पाहिजे. आणि ते जे पैसे आहे ते म्हणजे कसे ते व्यवसायामध्ये लावले पाहिजे आणि खास करून एज्युकेशन सिस्टममध्ये. मुलींसाठी तर एज्युकेशन फ्री केलं आहे, पण मुलांसाठी का ते एम्प्लॉयमेंट म्हणून तर देत आहेत ना, ते ते जे सात आठ हजार आहे, आठ हजार आहे, त्यांच्याशिवाय आम्हाला बी तर एज्युकेशन माफ केलं पाहिजे ना. आता बघा, आम्ही मी ओपनमध्ये येतो, आम्हाला ई डब्ल्यू एस आहे. ई डब्ल्यू एस काढायला आम्हाला जेवढी झंझट लागते त्यातून तरी आम्हाला काही फायदा नाही होत ई डब्ल्यू एसचा. रिझर्वेशन तर आमचं खतमच केलं आहे का. मला वाटतं की बुवा हे जे फुकटाची रेवडी आहेत सगळ्यात पहिले ते बंद करायला पाहिजे. काही अर्थ होत नाही पंधराशे ना.
याशिवाय पुन्हा श- सगळ्या सुखसुविधा पोहोचल्या आहेत असं वाटतं का आपल्याला?
अं, तसं तर जवळपास सध्या महाराष्ट्रामध्ये ठीकच आहे, दंगे वगैरे नाही आहेत तेवढे, समाधान आहे वातावरण. तसं म्हणलं तर फक्त मला वाटतं की फक्त थोडं नाही का याच्यावर म्हणजे फुकटाचे हे जे वाटणे आहे रेवडी याच्यावर बंद करून नाही का थोडं शिक्षणावर ध्यान द्यायला पाहिजे. मी डॉक्टर बनण्यासाठी तयारी केली होती, मला यावर्षी पाचशे पडले होते. अं, मी जर एस सी एस टीचा असतो तर लागलो असतो एम बी बी एसला, तर नव्हतं तर म्हणून आता पोस्टाची करतो जॉब.
तुमच्या गावात काय समस्या आहे आता?
हम्म, आता रोडाची प्रॉब्लेम आहे सर, रोड नाही. मुलं आता कसं शाळेत अपडाऊन करतात ना बाहेरगावी, त्यांना जाण्याची प्रॉब्लेम असते पावसाळ्यात. नाही तर नाली नाही, काही नाही. पावसाळ्यात एकदम घरात गंद पाणी घुसतं. प्रॉब्लेम आहे सर.
गावात अंगणवाडी आहे तुमच्या?
नाही, अंगणवाडी नाही, घरातच बसवते मी.
तुम्ही घरात बसवता. अ, या गावापासून किती दूर लांबपासून शाळा आहे?
शाळा आता पाच किलोमीटर.
पाच किलोमीटर मग अ, मुली विद्यार्थी कसे जात असतात?
हे पायी पायी जात असतात. सायकल व सायकलनं जाऊ म्हटलं तर खूप किचड राहतं ना, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम व्यवस्थित नाही रस्ता.
रस्ताही व्यवस्थित नसेल. तुला काय त्रास आहे का? तू कोणत्या वर्गात आहेस?
दहावीला सर.
दहावीत आहेस.
हो सर.
कुठल्या शाळेत शिकतेस तू?
गट्ट्याला सर.
गट्टा. मग कसं जाते तू?
पैदल सर.
पैदल जाते?
हो सर.
बापरे, मग तुला त्रास होत असेल ना मग पायी जायचं?
हो सर, त्रास होते.
बसची सुविधा आहे का तुझ्या गावात?
नाही सर, नाही.
रस्ताच नाही तर बस तर येणारच नाही ना.
हो सर.
मग दहावीला मग अ, अजून तुला काय त्रास होतो शाळेत जाताना वगैरे?
चिखल सर.
त्रास तर भयानक सर, पावसाळ्यात भयानक.
रस्ता रस्ता नसल्यामुळे चिखलाचा त्रास होतो.
केव्हा केव्हा जास्त मुसळधार पाऊस असलं, रस्ता खराब असल्यामुळे शाळेत पण जात नाही, एक एक हप्ता थांबून जातात घरीच.
खराब आहे ना, गिट्टी वगैरे निघली आहे ना त्याच्या. हा.
एक तर चांगला रोड असतं.
म्हणजे पावसाळ्यात जास्त पाऊस आला तर मग शाळेला बुडतीच काय?
हा.
अरे वा, म्हणजे श- विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी पण वंचित राहावं लागतंय रस्ते नसल्यामुळे.
हम्म.
खूप दुर्भाग्य गोष्ट आहे. अं, लाडकी बहीणबद्दल काय सांगाल?
लाडकी बहीण विषय तर मिळाले सर पैसे.
पैसे मिळाले? किती पैसे मिळाले?
हम्म, झाले आता साडेसात हजार.
म्हणजे तीन महिन्याचे मिळाले?
हम्म.
तीन महिन्याचे. मग बीजेपी सरकारला वोट करायचं का?
नाही.
अरे तुम्हाला लाडकी बहीणचे पैसे देतात, तुम्ही वोट नाही करणार?
नाही नाही, आता त्यांना नाही.
का बरं?
का त्यांच्या शासन असूनच काही मिळालं नाही ना सर, रोड नाही झालं, काही नाही इतकं वर्ष.
मग हे लाडकी बहीणचे पैसे देतात,
दुसरं शासन आलं तर नाही देणार का?
वाटतं का तुम्हाला या शासन दिलं नाही, नंतर दुसऱ्या शासन दिलं तुम्हाला लाडकी बहीणचे पैसे?
दिले, नाही दिले.
भाव वाढला जास्त.
दिले सर, पण प्रत्येक याच्यात रेट वाढवले ना.
हा, महत्वाचा भाव खूप वाढलाय. कोणकोणत्या गोष्टीत खूप भाव वाढलाय? मग तुम्हाला आता तुम्ही महिला आहे, तुम्हाला माहित आहे सर्व गोष्टी.
खाण्याची तेल म्हणा, भाजीपाला म्हणा, प्रत्येक याच्यात रेट वाढलंच आम्हाला इकडे.
विधानसभाचा प्रचार तोफा आज थंडावणार आहे. अशातच loksparsh न्यूजकडून आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला होता की जनसामान्याचे प्रश्न लोकांपर्यंत कसे पोहोचवता येतील, लोकप्रतिनिधीकडे कसे पोहोचवता येतील आणि लोकांचे काय प्रश्न आहे हे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच आपण एवढं बघितल्यानंतर गडचिरोली जिल्ह्याचा विकास आजही झाला नसून कोसो दूर आहे. नक्कीच येणाऱ्या विधानसभेनंतर काहीतरी बदल नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल ही अपेक्षा करूया. ओमप्रकाश चुनारकर, रवी मंडावारसह loksparsh news, gadchiroli.